श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा एक आशीर्वाद प्राप्त करणारा संदेश. हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका. तुमच्या जीवनामध्ये एक सूर्य असा उगवणार आहे की त्या सूर्याच्या प्रकाशासारखं तुमचं कर्तृत्व आणि यश झळकणार आहे. म्हणून बाळूमामांचा संदेश पूर्ण ऐका. तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल होण्याला प्रयत्न होईल आणि नक्कीच तुमच्या जीवनातील रखडलेली कामं ही पूर्ण होतील. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या प्रसादाच्या माध्यमातून बाळूमामांचा प्रसाद तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होईल. बाळूमामा म्हणतात, झाडाने पक्षी आणि घरट्याला कितीही ऊन वारा पाऊस झेलत जपलं तरी एक दिवस झाडाला सोडून उडूनच जातात. तसं माणसाचं सुद्धा आहे. कितीही जीवापाड जपा, कितीही जीव लावा, शेवटी कोणीच कोणाचं नसतं. हे त्रिवार सत्य आहे. कोणी आपल्याला फसवलं या दुःखापेक्षा आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद काही वेगळाच असतो. लख्ख उजेडात चालताना असहाय्य करणारी भेटणारे अनेक जण असतात, पण अशा लोकांना शोध घ्या जे तुम्हाला अंधारातही साथ देणारे असतील. म्हणून बाळूमामा म्हणतात, नेहमी तुमची संगत ही चांगली ठेवा, तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळणार आहे. आई म्हणजे दुर्गा आणि बाप म्हणजे साक्षात विठ्ठल आहे. त्यांच्यातच आपल्या आयुष्याची पंढरी असते. त्यांना वृद्धाश्रमात ठेवून जगातील कुठलाच सण साजरा होत नाही. सुशिक्षित सहज होता येतं, इथं आपल्याला माणूस होता यायला हवं. जग जिंकता आलं नाही तरीही चालेल, पण आपलं माणूस पण हरवलं नाही पाहिजे. सूर्य हा बुडताना दिसतो, पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्या ज्या ज्याच्याजवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. म्हणून हे जग खूप सुंदर आहे. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातो, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं.
आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर आपल्याला प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं. मळलेली प्रत्येक नोट ही जरी दिसायला खराब असली तरी तिची किंमत बाजारात असलेल्या नवीन नोटा इतकंच असते. म्हणूनच माणसानेही आपल्या मनमोकळेपणावर कमीपणा घेऊ नये. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारल्या साकारायला भाग पाडणाऱ्या अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य आहे. विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असतं. आयुष्यात बालपणीचाच काळ फक्त सुखाचा असतो, कारण अहंकारापासून तो लांब असतो. हम भी कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर सुरू होतो फक्त झुंज, स्पर्धा, तर्क आणि संघर्ष, आणि त्याचमध्ये हरवून जातात सुखाचे क्षण. प्रेमाच्या निस्वार्थी नात्याला फुलायला वयाची मर्यादा कधीही आड येत नाही. कोणाच्याही आयुष्यात संघर्षाचं जिनं कधीच संपत नाही. ते काही काळापुरतं थांबलं असेल पण संपलेलं नाही. आनंद हा पाहिलेल्या गोष्टीपासून स्वतः तयार केलेल्या प्रसंगाने दुगणित तयार होत असतो. एका कार्यक्रमात एकाने त्या विद्वान वक्त्याला विचारलं की समाजात पुढे आणण्यासाठी नेमकं काय करावं? यावर विद्वान वक्त्यानं उत्तर दिलं, पाय ओढण्यापेक्षा हात ओढलेला कधीही बरा. म्हणून आपल्या घरात कोणीतरी पुण्यवान व्यक्ती असते, ते असेपर्यंत आपल्या घरात कोणत्याही प्रकारचं नुक नुकसान होत नाही. जोपर्यंत बिभीषण लंकेमध्ये राहत होता तोपर्यंत रावणानं पाप केलं तरी बिभीषणाच्या पुण्याईने रावण सुखी होत होता. परंतु जेव्हा बिभीषण सारख्या भक्ताला लात मारली व लंकेमधून निघून जाण्यास सांगितलं तेव्हापासून रावणाचा विनाश होण्यास सुरुवात झाली आणि शेवटी रावणाची लंका जळून दहन झाली व रावण मेल्यावर मागं रडायला कुणीही वाचलं नाही.
अशाच प्रकारे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरासारखा भक्त राहत होता तोपर्यंत कौरवांना सुखाचं सुखच मिळालं. पण जेव्हा कौरवांनी विदुराचा अपमान करून राज्यसभेतून जाण्यास सांगितलं तेव्हा श्रीकृष्ण विदुराला सांगितलं की काका, आपण तीर्थयात्रेला जावे. असे विदुराने हस्तिनापूर सोडले. कौरवांचे पतन व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेलं आणि कौरवांच्या मागे कोणीही वारस राहिलं नाही. याच प्रकारे आपल्या कुटुंबात अथवा मित्रपरिवारात जोपर्यंत भक्त किंवा पुण्यवान आत्मा राहतो तोपर्यंत आपण या आपल्या घरात आनंदी आनंद असतो. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपणास चांगले दिवस येऊ लागतात. पण अशी व्यक्ती जेव्हा आपल्याला त्याग करते तेव्हापासून आपली ओहोटी सुरू होते. म्हणून भगवंतांच्या भक्तांचा अपमान कधीही करू नका. लक्षात ठेवा, आपण जे कमावून खातो ते कुणाच्या तरी पुण्याईनं मिळतं. त्यासाठी नेहमी आनंदी व आपल्या परिवारात कोणी भक्त भक्ती करत असेल तर त्याचा अपमान करू नका, तर सन्मान करा व त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. माहीत नाही संसाराची गाडी कुणाच्या पुण्याईनं चालते. आई वडील, वयोवृद्ध, मित्र व अतिथींचा नेहमी सन्मान करा व सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे देवांची भक्ती करत राहा. जीवन जगत राहा. सोबत काही घेऊन आलो नाही व जाताना या संसारातून काही घेऊन जायचं नाही. लक्षात ठेवा, कितीही कमवलं तरी सर्व काही हितच ठेवून जायचं आहे. म्हणून जेवढं लागतं तेवढंच प्रामाणिकपणे कष्ट करून तुमच्या कुटुंबाला हातभार लावा आणि आपला स्वभाव शांत व संयमी असणं सर्वांच्या दृष्टीनं हिताचं असतं. सतत चिडचिड किंवा तापटपणा चांगला नाही. त्याच्या इतरांबरोबर स्वतःला पण त्रास होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती एखादी परिस्थिती शांतपणे हाताळता आली पाहिजे. त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे. आदळआपट करणं किंवा आकंड तांडव केल्याने प्रश्न सुटत नाही, उलट परिस्थिती जास्त बिकट होते. पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांत राहणं अयोग्य ठरतं. तिथे कशीही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं महत्त्वाचं असतं. परिस्थितीची धकडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकर पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान ही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी ते मिळतंच, तेच आपलं असतं.
जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याची नाव बुडू देत नाही. प्रश्नापासून नेहमीच पळता येत नाही. कधी कधी ना ते पळणाऱ्यालाच गाठतात. पळवाटा मुक्कामाला पोचवत नाहीत, तर मुक्कामाला पोचवतात ते सरळ रस्तेच. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.